नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Rockstar Virat Pawar या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ असून ज्या विद्यार्थी मित्रांचा ड्राफ्ट कॉपीवाला प्रॉब्लेम आहे त्यांच्याकरिता अत्यंत उपयुक्त असा व्हिडिओ असून तुमच्या अधिकाधिक विद्यार्थी मित्रांना ज्यांचा ड्राफ्ट कॉपीचा प्रॉब्लेम आहे त्यांना हा व्हिडिओ जरूर शेअर करा, कारण हा त्यांच्याकरिता अत्यंत महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ आहे. त्याचबरोबर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच अत्यंत महत्त्वपूर्ण गोष्टी ज्या तुम्हाला आवश्यक आहेत याच्याविषयीची माहिती आणि त्याबद्दल तुम्हाला काय करायचे आहे याविषयीचं विस्तृत विश्लेषण आपल्या चॅनलवर मिळून जाईल. त्यामुळे अधिकाधिक विद्यार्थी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन करताना ड्राफ्ट कॉपीवाल्या विद्यार्थ्यांकरिता एकमेव उपाय आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला हा सोल्युशन मिळून जाईल. तर ड्राफ्ट कॉपी आणि सर्टिफाईड कॉपी यामधला फरक काय असं बरेच विद्यार्थ्यांना माहीत नाही आणि नेमकं यामुळे होतं काय हे सुद्धा माहीत नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, draft copy म्हणजे तुम्ही जे फॉर्म भरलेला आहे पवित्र पोर्टलवर तो फॉर्म पूर्ण भरून झाल्यानंतर तुम्ही सेल्फ सर्टिफाईड हे टॅबवर न क्लिक करता अगोदरच तुम्ही प्रिंट काढल्यानंतर तुम्हाला ड्राफ्ट कॉपी स्वरूपाची प्रिंटही मिळत असते आणि या प्रिंटवर वॉटरमार्क असतो आणि त्यावर ड्राफ्ट कॉपी असं लिहिलेलं असतं. आणि सर्टिफाईड प्रिंट म्हणजे तुम्ही पवित्र पोर्टलवर फॉर्म फिलअप करताना सगळे प्रोसिजर पूर्ण करून शेवटी सेल्फ सर्टिफायच्या टॅबवर सर्टिफाईड केल्यानंतर प्रिंट काढल्यानंतर तुम्हाला योग्य अशी प्रिंट म्हणजे तुमचा पूर्ण फॉर्म हा व्यवस्थितरित्या सबमिट झालेला आहे अशा उमेदवारांना सर्टिफाईड अशी प्रिंट मिळते. आणि सर्टिफाईड अशा प्रिंटवर म्हणजेच वॉटरमार्क असतो सर्टिफाईडचा आणि सही व शिक्केचा पण वॉटरमार्क असतो. आता ज्या उमेदवारांनी फॉर्म आपला फिलअप केलेला आहे त्यांना माहीत नाही, त्यांनी आजच्या आज आणि आत्ताच्या आत्ता तुमचा फॉर्म सर्टिफाईड आहे का ड्राफ्ट कॉपी तुम्ही घेऊन ठेवलेली आहे या दोन गोष्टी लक्षात करायच्या आहे. सर्टिफाईड असेल तर नो प्रॉब्लेम, पण ड्राफ्ट कॉपी असेल तर त्या उमेदवारांकरिता हा एकमेव उपाय आहे जो आपण या व्हिडिओमध्ये सांगत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, NIC मधून मिळालेल्या माहितीवरून ज्यांना पोर्टलवर फॉर्म लॉग इन होत नाही किंवा पूर्वीची draft copy आहे त्यांनी खालील दोन मेलवर तक्रार नोंदवायची आहे आणि एवढाच त्यांच्याकडे सध्या तरी उपाय आहे. आता मेन म्हणजे तुम्ही draft copy आणि सेल्फ सर्टिफाईड जी सर्टिफाईड कॉपी आहे याचा इफेक्ट काय होणार. आता ज्या उमेदवारांच्या फक्त draft copy असलेलं त्यांच्याकडे प्रिंट आहे आणि त्यांच्याकडे सेल्फ सर्टिफाईड म्हणजे सर्टिफाईड प्रिंट नाही, त्या उमेदवारांचा फरक हा होतो की ज्यांचा फॉर्म हा पूर्ण फिलअप झालेला आहे आणि सध्या पुढच्या प्रोसिजरसाठी जे पात्र आहेत ते आहेत सर्टिफाईड, आणि जे draft copy असलेले उमेदवार आहेत ते सध्या तरी या प्रोसेसमधून बाहेर फेकलेले आहेत. त्यामुळे अधिकाधिक उमेदवारांनी आपण काय केलेलं आहे आणि आपली प्रिंट कोणती आहे ती व्यवस्थितरित्या चेक करून घ्यावी.
आता ज्यांची draft copy आहे त्यांनी जास्तीत जास्त तक्रार नोंदवायची आहे. draft copy असणाऱ्यांचा म्हणजे ज्यांची जास्त तक्रार जर गेली की खूप जास्त उमेदवारांचा असं झालेलं आहे draft copy स्वरूपात त्यांना न कळाल्यामुळे, तरच याचा विचार करण्यात येईल. नाहीतर तुम्हाला वाटेल की आम्ही हा ईमेल नोंदवला आणि यावर आमचा विचार केला जाईल, हा कन्फर्म आहे, तर असं नाही आहे. तर ज्या उमेदवारांचा विचार ते करतील की किती उमेदवारांनी इथे तक्रार नोंदवलेली आहे आणि त्या अनुसारच तुमचा विचार हा केला जाईल. तर तुम्हाला ईमेल आहे हे वर तुम्हाला दिलेलं edupavitra@gmail.com, support education@maharashtragovernment.in असे दोन ईमेल आहेत. याची लिंक, ज्या ईमेल आहेत त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला अवेलेबल करून देते, तिथून तुम्ही डायरेक्टली लिंक ही कॉपी करून घेऊ शकता. तर अधिकाधिक उमेदवारांना हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.